गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ओम शांती शांती. योगासन करायच्या सुरुवातीला आपण आता सूक्ष्म योगिक क्रिया जी योगासन करण्यासाठी शरीराला सज्ज बनवते असा व्यायाम प्रकार म्हणजे सूक्ष्म योगिक क्रिया करणार आहोत. उठून उभा राहिलं तरी चालेल, एक पंधरा मिनिटासाठी उठून करायचं हे. श्वास घेत घेत वरती न्यायचे, तीन, श्वास सोडत खाली आणायचे, चार, पाच, छे, सात, आठ, नऊ, दहा. आता साईड बाजूने मान आपल्याला वळवा. तीन, चार, पाच, छे, सात, आठ, नऊ, दहा. एक श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडायचा आहे खाली येताना. दोन, तीन, चार, पाच, छे, सात, आठ, नऊ, दहा. दोन, तीन, चार, पाच, छे, सात, आठ, नऊ, दहा. व्यायाम. एक, दोन, तीन, चार, पाच, छे, सात, आठ, नऊ, दहा. एक, तीन, चार, पाच, छे, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, छे, सात, आठ, नऊ, दहा. वरती एक, दोन, तीन, चार, पाच, छे, सात, आठ, नऊ, दहा. एक, तीन, चार, पाच, छे, सात, आठ, नऊ, दहा. विरुद्ध दिशेने एक, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, खांद्याला बोट चिकटली पाहिजे. तीन, चार, पाच, छे, सात, आठ, नऊ, दहा. आता कमरेचा एक, दोन, तीन, चार, पाच, छे, सात, आठ, नऊ, दहा. कंबर फिरवायचे गोल. एक. हसण्यासारखं याच्यात काय नाही, प्रत्येक अवयवाची हालचाल झालीच पाहिजे. चार, पाच, छे, सात, आठ, नऊ, दहा. विरुद्ध दिशेने एक, दोन, तीन, चार, पाच, छे, सात, आठ, नऊ, दहा. तीन, चार, पाच, छे, सात, आठ, नऊ, दहा. ओके. तर ही झाली सूक्ष्म योगिक क्रिया. पुढील योगासन करण्यासाठी आपण शरीराला सज्ज बनवलंय. आता पुढील योगासन उभा, त्याच्या अगोदर आपण सूर्यनमस्कार घेऊयात. सूर्यनमस्कार ही सर्व व्यायामापेक्षा सर्वश्रेष्ठ समजला जाणारा व्यायाम म्हणजे सूर्यनमस्कार. तर सूर्यनमस्कार त्याला श्वासासहित ज्यावेळेस आपण आसन करणार आहे त्या टायमाला श्वास घेत घेत हात वरती न्यायचा, पाठीमागं वाकायचंय, सरळ खाली श्वास सोडत, श्वास घेत घेत डावा पाय पाठीमाग खाली बस, तिथंच उभा आहे. पर्वतासन.
नंतर खाली भुजंगासन, श्वास घेत घेत भुजंगासन, वरती डावा पाय पुढं, सरळ व्हायचंय आणि नंतर पाठीमागं जायचंय. हा एक अभ्यास झाला. असं दररोज दोन तीन चार पाच भुजंगासन, सहा सात आठ नऊ दहा. एक नमस्कार हा सर्वश्रेष्ठ व्यायाम आहे. सगळ्या व्यायामापेक्षा सूर्यनमस्कार सर्वश्रेष्ठ व्यायाम गणला जातो. म्हणून सूर्यनमस्कार कमीत कमी दहा वेळा केला पाहिजे.
ए ए पुरी,
आता आपण
समोर लक्ष आहे का पाठीमागं?
योगाला सुरुवात करूयात.
ए
योगामध्ये तीन आसनं उभा राहून, पाच आसनं खाली बसून, पोटावरती झोपून पाच आसनं आणि पाठीवरती झोपून पाच आसनं घेणार आहोत.
सात्विक,
तर उभा राहून घेणाऱ्या आसनामध्ये पहिल्यांदा आपण घेणार आहोत ताडासन. ताडासन ह्या आसनाचा फायदा ज्याची उंची कमी आहे ना त्याची उंची वाढण्यासाठी होते. तुम्ही म्हणाल माझी का कमी, तर त्यावेळेस ही टाचा उंच जेवढं ताण देता येतो तेवढा ताण द्यायचा आहे. ताडासन
टाचेवर टाचेवर पुढचा पंजा आहे की नाही?
जेवढं पंजे पंजेवरती पंजेवर उचलायचे, हात वरती उचलायचे, सगळ्या शरीराला ताण पडतो, पाठीला, कमरेला.
पंजा टाचावर करा.
त्याचा हा पंजेवरती उभं राहायचं.
पंजावर, पुढच्या पायाच्या पंजावर हात सरळ कानाबरोबर.
सरळ खाली श्वास सोडत सोडत ताडासन. अजून एकदा थांबायचंय.
पूर्ण टाईट करा हात म्हणजे होतं व्यवस्थित.
श्वास घेत घेत हात वरती घ्यायचा आहे, श्वास सोडत सोडत हात खाली आणायचे.
दररोज घरी करत जाऊ.
केल्यामुळे आपलं जे शारीरिक बॅलन्स आहे तो बॅलन्स टिकण्यासाठी मदत होते.
ए पुरी, समोर लक्ष आहे का?
डावा पाय, डावा पायाचा पंजा आपल्या ह्या मांडीपर्यंत असं पोचवायचा आणि हात वरती घ्यायचे. शरीराचा बॅलन्स राखण्यासाठी ह्या आसनाचा चांगला उपयोग होतो. वृक्षासन.
त्रिकोणासन. त्रिकोणासनचा फायदा, तुमच्या पोटावरील जी चरबी आहे साईडची, ती चरबी कमी होण्यास मदत होते. सर तुम्हाला जागा कमी पडते का?
हाय हाय हाय.
तुम्ही करा माझ्याबरोबर. मानवरती करायचे त्रिकोणासन. दहा सेकंद थांबायचंय आसनामध्ये, नंतर श्वास सोडत हेच आसन अजून एकदा त्रिकोणासन. याच्यातील दुसरा प्रकार आहे, डावा हात मानेवरून सरळ उजव्या पायाच्या बोटांना चिकटवण्याचा प्रयत्न करायचा आहे. मानेवरून सरळ, समोरून नाही. श्वास घेत घेत
ए यार, तू नीट कर की रे, तू वरचाच असा करतोय वाकडं तिकडं.
श्वास घेत घेत हात चिटकवायचा आहे. भुजंगासन करायचंय.
ए समोर लक्ष.
खाली बसायचंय, खाली बसून घ्या. आता बसा खाली. माईक आपण खाली, आपण अगोदर वज्रासन करूयात. वज्रासन, पाय लांबवायचे, उजवा पाय मुडपून पाठीमागे घ्यायचा आहे, नंतर डावा पाय मुडपून पाठीमागे घ्यायचा. वज्रासन. वज्रासन या आसनाचा फायदा, हे आसन एकमेव असं आहे की तुम्ही जेवण केल्यानंतरही करू शकता आणि जेवणाच्या अगोदरही करू शकता. जेवण केल्यानंतर हे आसन पाच मिनिटं केल्या केलं ना तर तुम्ही जे घेतलेला आहार आहे तो पचण्यास चांगली मदत होते. म्हणून हे आसन तुम्ही जेवण करायच्या अगोदर आणि जेवण केल्यानंतरही करू शकता. वज्रासन. ओके, श्वास सोडत सोडत पाय पुढे घ्यायचे. आसन करताना कुठल्याही प्रकारची जबरदस्ती करायची नाही, जेवढं शक्य होईल तेवढं सावकाश करायचंय आणि श्वासाकडे लक्ष द्यायचं, तेवढं उचलायचं आहे. भुजंगासन, जेवढं वर उचलता येईल तेवढं वर उचलायचंय, पोटापासून वरचा भाग. श्वास सोडत सोडत खाली, श्वास सोडत सोडत खाली.
याच्यातील पुढचा प्रकार, हात समोर घ्यायचे, एकमेकावरती हात टेकवायचे आणि श्वास घेत घेत वरती जायचंय. जेवढं उचलता येईल तेवढं शरीर वरती उचलायचंय. पाठीच्या मणक्यावरती ताण आला पाहिजे. आता भाग उचलायचा आहे वरती. हलासन, हा कमरेपासून हे आसन, कमरेपासून वरती तेज वाढतं. धनुरासन. पाय वरती घ्यायचे, पायाचे पंजे दोन्ही हाताने पकडायचे आणि पोटावरती होईल तेवढे वरती उचलायचंय.
पायवरती पायवरती.
पाठीवरती आलेला जो ताण आहे त्या ताणाकडे लक्ष पाहिजे. करायचा आहे. ओमचा उच्चार करत करत म चा उच्चार झाला पाहिजे आणि लक्ष त्याच्याकडे पाहिजे. माझ्या बरोबर श्वास घ्यायचा आहे. श्वास घेण्यावरती लक्ष द्यायचं नाही, श्वास सोडत फक्त राहिलाय, श्वास आपोआप घेतला जातो. हम्म दीर्घ श्वास घ्यायचा आहे. शरीराचा कुठलाही दुसरा अवयव हलला नाही पाहिजे, फक्त पोट हललं पाहिजे. डोळे मिटलेले, कपालभाती. डाव्या नाकपुडीने श्वास घ्यायचा आहे आणि डावी नाकपुडी बंद करायची, उजव्या नाकपुडीने श्वास सोडायचा आहे. अनुलोम विलोम. श्वास घ्या, डावी नाकपुडी बंद, श्वास आतमध्ये रोखून ठेवायचा आहे, उजव्या नाकपुडीने सोडायचा आहे, श्वास सोडायचा आहे.
उजव्या नाकपुडीने घ्यायचा आहे, डाव्या नाकपुडीने सोडायचा आहे. हे एक चक्र पूर्ण झालं. असं कमीत कमी दहा वेळा तरी दररोज करा. विलोम केल्यानंतर समतोल राहतात, म्हणून अनुलोम विलोम हे कमीत कमी दररोज दहा मिनिट केलं पाहिजे. आता झालं हे अनुलोम विलोम. आता आपण करणार आहोत भ्रामरी. भ्रामरी हे प्राणायाम असं आहे की डोळे बंद करायचे, डोळ्यावरती आपली ही दोन बोटे, दोन बोटे नाकावरती आणि अंगठे कानात, कान पॅक करायचे आणि असं कमीत कमी पाच वेळा करायचंय. भ्रामरी. श्वास घ्यायचा आहे आणि श्वास तोंडाने.